सूरज भाऊ अभिनंदन. बिग बॉसची ट्रॉफी बघू शकता या ठिकाणी. आत्या पण आहे या ठिकाणी, दाजी पण आहेत. आता सूरज भाऊ अं, ज्यांना वडील मानतात असे आपले मार्तंड मल्हार या ठिकाणी आता दर्शनासाठी आले, बघू शकता.
सरपंच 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 अलीकडे.
सूरज भाऊ, कसं वाटतं एवढं प्रेम लोकांचं भेटतंय?
कारण त्यांचं प्रेम भेटतंय म्हणून मी इथपर्यंत आहे आणि माझ्या हातात बिग बॉसची ट्रॉफी, लय बरं वाटतंय.
सूरज, तू म्हणालेलास की पहिलं मी आपल्या खंडोबाचं दर्शन घेणार आणि आज तू पहिल्यांदा देवाकडे आलेला आहे.
कारण बरं वाटतंय, खंडोबा माझा पप्पा आहेत, म्हणजे माझ्या ओम नम शिवाय पप्पांचा अवतार आहे, त्यामुळे मी आलो. मी म्हणलेलोच मी गावात मी आज दर्शन घ्यायला चाललो तर मला बरं वाटत, कारण लय आनंदात आहे मी.
बर बर. सूरज, गावाकडे आलायस, कसं वाटतंय सगळं वातावरण पाहून?
कसं आहे, बिग बॉसचं घर सोडून मला येऊ वाटत नव्हतं, पण काय करणार, आता यायला लागतंय गावाकडं.
बर बर.
आणि बिग बॉसचं घर माझ्यासाठी माझा आई बा आई आप्पा होत, कारण मला त्यांनी समजून घेतलं बिग बॉस.
बरोबर.
लय जीव लावला.
तू ट्रॉफी जिंकला पण असं वाटतंय.
तिकडे तिकडे आतमध्ये या. चला आता, चला आतमध्ये.